निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचं एक्सप्रेस <laughs> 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 पार्टीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो या पाकड्यांच्या पुरापती जसं भारत पाकिस्तान आळली झाली तेव्हापासून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या त्यांच्यावल्या कटकारस्थानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या दहशतवादी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी भारताला अस्थिर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे दोन हजार एकोणावीस नंतर ज्यावेळेस काश्मीर मध्ये कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलं त्याच्यानंतर या टी आर एफ नावाच्या दहशतवादी संघटनेचा था, उदय झाला आणि त्यामधून त्यांच्या मनामध्ये ही भारताची एक चांगलं पर्यटन स्थळ आहे आपण ज्या ठिकाणी भारतातले संपूर्ण लोक पर्यटनाला जातात या जा ठिकाणचं वातावरण अस्थिर करण्याचं काम या संघटनेने केलेलं आहे संघटना पोषणेचं काम कोण आहे तर हे सर्व काम पाकिस्तान करते आणि आपले देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई कणखर ओलादि पुरुष म्हणून आपण गृहमंत्र्याकडे पाहतो नरेंद्रभाई मोदी असतील अमित शाह असतील अजित डोभाल असतील सर्व प्रमुखांना मला हात जोडून विनंती करायची आहे

आणि तीनशेच्या वर दहशतवाद्यांना ठार करण्याचं काम या ठिकाणी केलं तशाच पद्धतीने आता पुन्हा एकदा ती वेळ आलेली आहे जशाच तसा जर उत्तर दिलं तरच या कुठेतरी गुरुवारी यांच्या थांबणार आहेत नसता आता पुन्हा जे कालची घटना घडली अठ्ठावीस निरापराध लोकांचा बळी गेला म्हणतात की दहशतवाद्याला जात धर्म काही नसतो परंतु जर ते जात धर्म विचारून जर तुम

लोकांना इतर लोकांना धर्मियांना त्यांनी टार्गेट करून मारले गेलो आपण का तो आपल्या पाठीमागचं जोडप पा एक महिन्यापूर्वी लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलो होतो आपण काश्मीरला स्वर्ग म्हणतो आणि त्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी जातो अरे तो आमचा भाग आहे तो आम्ही कदापि कधी सोडला नव्हता आणि सोडणारही नाही असे किती जरी भेड हल्ले झाले तरी पण या ठिकाणचा आमचा भारतीय कधी पाठीमाग हटणार नाही याचबरोबर मला त्या ठिकाणच्या शासनाला आणि प्रशासनाला सांगायचंय की तुमच्या कुठेतरी परिपक्वता तुम तुमच्यामध्ये तुम नसावी म्हणून या सगळ्या गोष्टी घडत जर एखादा येऊन आमच्या मध्ये हल्ला करतोय तर परतूर मधल्या त्याच्यामध्ये काहीतरी सहभागी आहेत त्याच वेळेस या घटना घडतात तर या घटनेमध्ये पण या भागातले काही लोक सहभागी असणार आहेत शोध करावा अगोदर त्यांना चौकामध्ये गोळ्या घालाव्यात कायदा सुव्यवस्था ह्या नंतरच्या गोष्टी राहिल्या माफ करा आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन बोलतोय संविधानिक मार्गाने आपण चालणारे लोक आहोत परंतु कुठं ना कुठं तरी ज्या वेळेस या सगळ्या गोष्टी पाहतोय त्यावेळेस मन विचलित होतंय बस झाला या पाकिस्तान सोबत परराष्ट्र धोरणाने त्यांना उत्तर देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे नरेंद्र आहे की पुन्हा एकदा तुम्ही कुठेतरी कनखर भूमिका घ्या आणि या पाकड्यांना धडा शिकवा अशी पुन्हा एकदा विनंती करतो आणि कालच्या झालेला भॅड हल्ल्याचा जय निषेध करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय भारत माननीय